श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर हस दिसावी. सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी. मुखी असावे सदा स्वामी स्वामींचे नाम, सोपी होऊन जाते मग आपले सगळेच काम. मुखी असावे सदा स्वामींचे नाम, सोपी होऊन जाते मग स आपले सगळेच काम. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. बघा ना, या ओळींप्रमाणे जर आपण आपल्या प्रत्येक कामात स्वामींना सहभागी करून घेतलं तर नक्कीच त्या कामाला यश प्राप्ती होते. ते यश प्राप्ती होते. अगदी सेवा देखील आपण करायची ठरवली ना तर स्वामींना अगदी हक्काने सांगायचं की स्वामी, मला सेवा करायची आहे, परंतु ती सेवा माझ्याकडून करून घेण्याचं काम तुम्ही करा. तो नक्कीच आपण हाती घेतलेली सेवा स्वामी पूर्ण करून घेतात आणि आपल्याला आपल्या आपल्या सेवेचं फळ दे ते देतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती घरातून बाहेर पडताना स्वामींना सांगून जायचं. अगदी घरी घरी आल्यावर सुद्धा सांगायचं, स्वामी आम्ही आलो, मी बाहेर चाललो. बघा ना, बघा नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि हो, वैयक्तिक माझा नव्हे तर प्रत्येक स्वामी भक्तांचा हा आहे आहे आप आप स्व तुम आपण तुम्ही असा अनुभव घेत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तुम्ही ते जेव्हा स्वामींचे आलेले अनुभव कमेंटद्वारा जरी सांगताना ते तेव्हा अनेक लोकांचा विश्वास स्वामींवर बसू लागतो. स्वामींची जी शक्ती आहे तिचा तिच्यापर्यंत पोहोचण्याचं मद पोहोचण्यासाठी मदत मिळते. म्हणूनच तुम्ही देखील तुमच्या अनु अनुभव नक्कीच सांगा. तर असो, जो स्वामी संदेश तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तो सांगायला लगेचच सुरुवात करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला स्वामींबद्दल अजून काहीतरी नवीन शिकवून जात असतो. तर स्वामी महाराज आपल्याला सांगतात, अरे तू कसाही वागला तरीही कोणाच्या कोणाच्या नि कोणाच्या अहंकार दुखावला जाणारच आहे. दुसऱ्याला खुश ठेवण्याच्या नादात स्वतःचं अस्तित्व कधीच विसरू नको. स्वतःचं आत्मसन्मान गमावण्याचा मूर्खपणा तू कधीच करू नको. तू कितीही ठरवलं ना तरीही एकाच वेळेस प्रत्येकाला सगळ्यांना आनंद नाही टाकू शकत, सगळ्यांचं मन नाही तोडू शकत. म्हणून जमेल तेवढं आणि झेपेल तेवढं सुख वाटण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. परंतु प्रत्येक वेळेस स्वतःचा इच्छा, आकांक्षा, स्वतःची मर्जी बाजूला ठेवून दुसऱ्यांना आनंद देण्याचा हा जो हा जो तुझा प्रयत्न आहे ना, ते यशस्वी ठरत नाही. म्हणून आदर आणि सन्मान सगळ्यांचाच ठेवायचा, आदर आणि सन्मान सगळ्यांचाच ठेवायचा, पण ज्यांचा त्यांचा अहंकार त्याने त्याने सांभाळायचा, ज्याचा त्याचा अहंकार त्याने त्याने सांभाळायचा. तो समोरचा व्यक्तीच्या अहंकारसाठी तू स्वतःचं अस्तित्व पणाला कधीही लावू नकोस. जिथे तू अडचणीत येणार आहे त्या परिस्थितीत तू दुसऱ्याला मदत करायला कधीच जाऊ नकोस. वेळ आली तर तर चटणी भाकरी खाऊन दिवस काढ न चटणी, पण तुझ्या जवळचा लोकांपर्यंत हात पसरायला तू लोकांपर्यंत हात पसरायला तू कधीही जाऊ नकोस. अरे ते जितके देतील ना नाही ना त्यापेक्षा कित्येक पटीने तुला ऐकून दाखवतात आणि ते ऐकून दाखवले शब्द तुला रोज मरण यातना देत असतात. म्हणून तुला सांगतोय, प्रत्येकाकडे हात पसरणं आत्ताच थांबव. अरे तू जर आमच्यासमोर नतमस्तक झाला ना, म्हणून सांगतोय, तुझं मस्त मस्तक तू आमच्या चरणाशी टे टेकलं ना, तुला त्या क्षणापासून कधीही कोणाचेही पाय धरण्याची वेळ आम्ही येऊ देणार नाही. म्हणून स्वतःचा अपमान अशा लोकांकडून करून घेऊ नकोस. एक दिवस तुला अपमानाचा माझ्या ओझ्याखाली हीच लोकं आणतात. अपना अपमानाच्या ओझ्याखाली हीच लोकं आणतात. म्हणून तुला ह्या लोकांकडे जाण्याची गरज नाही, तर तुला गरज आहे आमच्या सानिध्याची. पण तू पण तू सानिध्यात ये, आमच्या भक्तीत तल्लीन हो आणि तुला यशस्वी कसं करायचं हे आम्ही स्वतः बघणार. अरे घेतलेले कर्ज तरी एक वेळेस फेडता येतं, घेतलेले कर्ज तरी एक वेळेस फेडता येतं, पण घेतलेले उपकार कधीच फेट फिटत नाही. हे बघ, फूल झाडावरही सुकतं आणि देवाला वाहिलं तरीही सुकतं. तसंच तुझं आयुष्य आहे, ते तू वाईट केलं तरीही ते संपणारच आहे आणि चांगलं केलं तरीही ते संपणारच आहे. पण जसं एखादं फूल देवाचं देवाच्या चरणी समर्पित केल्यानंतर त्या फुलाला एक वेगळाच अर्थ प्राप्त होतो ना, तसंच आयुष्याचं आहे. आयुष्यामध्ये चांगले कर्म करून तुझं आयुष्य संपत असेल तर नक्कीच जग जगण्याला तुझ्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होतो, एक अर्थ प्राप्त होतो. म्हणूनच जमेल तेवढं चांगले कर्म करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. केलंच तुझं वाईट तरीही त्या व्यक्तीचं वाईट करायला तू स्वतः जाऊ नकोस. फक्त तुझ्या विचारांवर ठाम राहा आणि तू त्या फुलाला त्रास देण्याचं काम कधीच करू नको. अरे तुला त्रास देणाऱ्या लोकांकडे बघण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तुला त्रास देणाऱ्या व्यक्तींकडे बघायला आम्ही समर्थ आहोत. जीवन म्हणजे काय याचा अर्थ जर तुला समजून घ्यायचा असेल ना, तर पुढील तू आवर्जून भेट दे. आणि तू ते ठिकाण म्हणजे पहिलं रुग्णालय. अरे, रुग्णालयात गेल्यावर तुझा तुझ्या लक्षात येईल की तुला मिळालेले चांगल्या आरोग्य इतकं सुंदर या जगात काहीच नाही. एखादं अवयव जरी बदलायचं म्हटलं ना तरी लाखो रुपये तुला मोजावे लागतील. तेच अवयव तुला परमेश्वराने म्हणजे तुझ्या या स्वामींनी दिलं आहे दिला आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश ऐकला असेल. आजचा स्वामी संदेशमधून खूप कशी अशी महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळाली. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.